चैत्र शुद्ध प्रतिपदा हा आपला वर्षारंभ. याच दिवशी शालिवाहन शकाची सुरुवात झाली. पंचांग वर्ष याच दिवसापासून सुरू होते. ब्रह्मदेवाने या जगाची उत्पत्ती केली तो दिवससुद्धा चैत्र शुद्ध प्रतिपदा हाच होता. आणि श्रीरामाने रावणाला ठार मारून सीतेला पुन्हा अयोध्येला परत आणलं तो सुद्धा दिवस हा चैत्र शुद्ध प्रतिपदेचा होता. या दिवशी पासून या दिवसापासून आपण विजयाचं प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारून हा सण गुढीपाडवा म्हणून सण साजरा करतो.
आपण.
छान, तुमचं नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जाऊ दे. आणि कुणाच्या ज्या काही चांगल्या चांगल्या इच्छा असतील आयुष्यामध्ये, कुणाला काय काय करायचे, कुणी संकल्प केले असतील आजपासून, तर ते सगळं पूर्ण होऊ देत अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजचा विषय काय घ्यावा हे सुचत नव्हतं. विषय तसे भरपूर आहेत, पण मला ना खूप दिवस झाले मोठा व्हिडिओ बनवला नाही आणि वेळ पण मिळत नव्हता व्हिडिओ बनवायला. आता काय झाले की आपले शौर्यबाळ बाहेर गेल्यामुळं मला आता शिलाईचं काम जरा मी तिकडं जास्त लक्ष देते आणि व्हिडिओ पण टाकत असते शॉर्टमध्ये, पण आता जास्त करून शिलाईकडे लक्ष देते, त्यामुळे वेळ कसा जातो कळत पण नाही. आणि तसं तर आपला मोबाईल तर आहेच आहे, मोबाईलमध्ये तर वेळ कसा जातो कळतच नाही, म्हणजे दिवसच पुरत नाही. <laughs> असं एक उपक्रम, असं एक काम लागले ना सगळ्यांना आता दुनियेमध्ये की ज्याच्या हातामध्ये मोबाईल आहे त्या प्रत्येक माणसाला विचारायचं तुमचा वेळ कसा जातो, ते ते सगळे सांगतील आम्हाला वेळ पुरतच नाही. <laughs> तर चला, ह्या झाल्या आपल्या जनरल गप्पा. तर आज होता गुढीपाडवा, आपला मराठी सण आणि मराठी नववर्ष आजपासून चालू होतं. तर गुढीपाडवा हा प्रतिपदेपासूनचा, प्रतिपदेच्या दिवशी गुढीपाडवा असतो, मराठी सण असतो चैत्र प्रतिपदा. तर ह्या दिवशी रामाने रावणाला मारून सीतेला आपल्या घरी आणली होती. तर तो सण उत्सव हा गुढी उभारून सगळ्यांनी साजरा केलेला होता, आनंद साजरा केला होता. तर अशा ह्या गुढीपाडव्यामागच्या खूप पहिल्या पौराणिक कथा वगैरे आहेत आणि आता जे संभाजी महाराजांचं वगैरे निघालेलं आहे तर ते पण आहे. आता पारंपरिक पहिल्यापासून कधीपासून गुढी उभारायला सुरुवात केली, त्याच्या पाठीमागचं काय इतिहास आहे तर हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण हे जे लोक होते त्यांनी काय केलं होतं, शिवाजी महाराजांना सुद्धा आपल्या सणाच्या दिवशीच मारलेलं आहे. त्यामुळे आपल्या लोकांनी तो सणच साजरा करायचा नाही, उत्सव साजरा करायचा नाही, अशा पद्धतीने जे निर्णय घेतात ते चुकीचे आहे. आपले जे सण आहेत ते पारंपरिक पद्धतीने पहिल्यापासूनच चालत आलेले आहेत, तर त्या पद्धतीने आपण चालू ठेवलेच पाहिजेत. त्यातूनही प्रत्येकाची इच्छा आणि प्रत्येकाचा अभ्यास हा वेगवेगळा असतो, त्यानुसारच प्रत्येकजण कृती करत असतं. पण नवीन जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीच्याकडे चुकीची माहिती गेली नाही पाहिजे आणि चुकीची माहिती गेल्यामुळं नवरक्त असतं, कधी कधी चुकीच्या गोष्टी त्यांच्या हातून घडतात. त्याला जबाबदार सर्वस्वी आपली जी पुराणी पिढी आहे तीच आहे. त्यामुळे आपल्या येणाऱ्या पिढीकडे आपण ज जो वारसा पाठीमागून आलेला आहे त्याचं व्यवस्थित अभ्यासपूर्वक ज्ञान घेऊन समोरच्या पिढीला द्यायचं आहे, चुकीची माहिती द्यायची नाही. त्यामुळं आपली पूर्ण पिढी ही बरबाद होऊ शकते. त्यामुळे आपले जे धर्मग्रंथ, आपले जे सण उत्सव आहेत ते योग्य पद्धतीने साजरे केले पाहिजेत आणि योग्य तीच माहिती पुढच्या पिढीला पोचली पाहिजेत. ह्याची सर्वांनी काळजी घ्या. प्रत्येक आईवडिलांनी, प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्तीने की आपल्या पिढीला पुढच्या आपले जे सणवार आहेत, आपले जे हिंदू धर्म आहे त्याबद्दलची जी माहिती आहे ती थोडक्यात समजेल अशी पण योग्य पद्धतीने पुढच्या पिढीकडे गेली पाहिजे. कारण हिंदू धर्म जो आहे तो खूप म्हणजे आर्य संस्कृती, हिंदू धर्माची आर्य संस्कृती वगैरे जे आहे, हिंदू धर्म आहे, ती हिंदू संस्कृती ही सगळ्या धर्मांच्या अगोदरची आहे असं मला तरी वाटते. म्हणजे मी ज्या पद्धतीने द धर्मग्रंथ वगैरे वाचलेले आहेत त्यातून तरी मला एवढंच कळलेलं आहे की बाकीच्या सगळ्या ह्याच्या अगोदर हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, आर्य संस्कृती ही स्थापन झालेली होती आणि त्यानंतर वेगवेगळे धर्म हे तयार झालेले आहेत. तर पण आपल्या धर्मामध्ये कसं आहे, खूप वेगवेगळे सण आहेत, उत्सव आहेत आणि त्याला वैज्ञानिक पण दृष्टिकोन आहे, सामाजिक पण दृष्टिकोन आहे. आणि आता ही खूप सुशिक्षित भाषा झाली, वैज्ञानिक दृष्टिकोन, सामाजिक दृष्टिकोन. तर साध्या भाषेत सांगते तुम्हाला की आजचा गुढीपाडवा, तर आजचा हा नवीन मराठी नवीन वर्ष सुरुवात होते आपली. तर आप आपल्याला कसं इंग्लिश वर्ष सा साजरा करायची सवय लागलेली आहे, थर्टी फर्स्ट साजरा करायची सवय लागलेली आहे, एक जानेवारी साजरा करायची सवय लागलेली आहे आणि happy new year, happy new year. पण आजचं आपला नवीन वर्ष हे जे गुढीपाडव्याचं पासून जे सुरू होतं हे खरं नवीन वर्ष आहे आपल्यासाठी, आपल्या संस्कृतीसाठी संस्कृतीसाठी किंवा आपल्या धर्मग्रंथानुसार आपली जी परंपरा आहे ती गुढीपाडव्यापासूनच नवीन वर्ष चालू होतं. तर आपला जो मराठी सण आहे तो नवीन वर्ष गुढीपाडव्याला चालू होतं आणि आपल्या नवीन वर्षामध्ये, मराठी वर्षामध्ये गुढीपाडवा हा आपल्या वर्षातला पहिला सण असतो आणि होळी हा आपल्या वर्षातला शेवटचा सण असतो. म्हणजे होळीनंतर रंगपंचमी येते, रंगपंचमी थोडक्यात शेवटचा सण असतो, पण मोठा सण होळी असतो. तर अशा पद्धतीने आपल्या घरातल्या इतरांना पण थोडी थोडी मोजकी माहिती का होईना असावी, कारण आपला हिंदू धर्म, हिंदू संस्कृती ही अभ्यास करीन तेवढी कमीच आहे. खूप खूप सखोल ज्ञान आहे त्याच्यामध्ये. वेगवेगळ्या प्रकारचे सण आहेत, वार आहेत, उत्सव आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथा आहेत. बरं ते पण असं आहे, असं नाही की सगळीकडं सारखेच आहेत, असं पण नाही. जशी वेस बदलते, शिव बदलते तशी भाषेमध्ये फरक पडतो. म्हणजे गावागावानुसार भाषेमध्ये फरक फरक पडतो. मराठीच भाषा आपली आहे, पण मराठीच भाषे भाषा जी आहे ती प्रत्येक गावानुसार त्याचे उच्चार आणि शब्दरचना प्रत्येक गावानुसार फरक पडतो, थोडाफार तरी फरक असतोच. तसंच आपले संस्कृती जे आहे, आपले सण उत्सव जे आपण साजरे करतो ते सुद्धा प्रत्येक गावानुसार हे थोडंफार फरक असतो. तर अशा पद्धतीने आपले सण वार उत्सव जे आहेत, आपले जे पहिले होऊन गेलेले राजे आहेत त्या सगळ्यांची जी आपली संस्कृती आहे, थोडक्यात जी आपली संस्कृती आहे ती सगळ्यांनी आपल्या पुढच्या पिढीला योग्य मार्गदर्शन जाईल, चुकीचं मार्गदर्शन जाणार नाही, अशा पद्धतीने काळजी घ्यायची. तर हे झालं आपल्या आता सणाचं, उत्सवांचं आणि सगळ्याच गोष्टीचं. तर मला अजून एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला ह्याच्यामध्येच की आता रामराज्य येणार आहे म्हणतात, कधी येईल सांगता येत नाही, पण सध्याचं जे कलियुग चालू आहे ना तो इतकं डेंजर चालू आहे ना की प्रमाणाच्या बाहेर. रोज टी व्हीवरच्या बातम्या, रोज ते पेपरमध्ये, आता तर ते पेपर तर बहुतांश लोकं वाचायचे कमी झालं. जुनी लोकं जे आहे ज्यांना सवय आहे तेच वाचतात, पण नवी पिढी जास्त करून मोबाईलवरच असते. मोबाईलवरती चांगल्या जेवढ्या गोष्टी भेटतात ते त्याच्यापेक्षा क कितीतरी पटीने वाईट गोष्टी पण आहेत. तर प्रत्येक व्यक्तीच्या आकलन शक्तीवरती, त्याच्या मानसिकतेवरती आहे की गोष्ट कोणती घ्यायची, चांगली घ्यायची की वाईट घ्यायची. पण आपलं मनुष्याचा जन्म, मनुष्याचा स्वभाव असा आहे की आपण वाईट गोष्टी पटकन ॲक्सेप्ट करतो आणि चांगल्या गोष्टी ॲक्सेप्ट करायला थोडा वेळ लागतो. त्यामुळं ही जे इंटरनेटची दुनिया चालू आहे सध्या, तर ह्याच्यामध्ये वाईट गोष्टी ज्या दाखवल्या जातात मोबाईलवर वगैरे त्या लवकर ॲक्सेप्ट केल्या जातात. त्याचा परिणाम असा झालेला आहे की दुनिया बिथरली. तुम्ही हसले तरी चालेल, दुनिया बिथरली, पूर्णपणे बिथरली. कुणाला संस्कार, शिस्त, वळण, आपलेपणा, आपुलकी किंवा एक काहीतरी करण्याची जिद्द, चांगली गोष्ट हां, काहीतरी करण्याची जिद्द, आत्मविश्वास ह्या सगळ्या गोष्टी राहिलेल्या नाहीत. सगळे क म्हणजे असं त्या बातम्या वगैरे मला तर ना ऐकावंच वाटत नाही. टी व्हीला जर बातमी ऐकायची म्हटलं ना की तेच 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 रिपीट लावलेलं असतं. जर समजा आपल्याला भाजी बनवायची असेल ना तर बातम्यात कसं सांगतात माहिती का, समजा आपल्याला थोडक्यात उदाहरण देते मी, मेथीची भाजी बनवायची तर ते कसं सांगणार, आज आपल्याला मेथीची भाजी बनवायची आहे, मेथीची भाजी बनवायची आहे आज, मेथीची भाजी बनवली जाणार आहे आज, मेथीची भाजी बनवायची, भाजी मेथीची बनवायची. <laughs> अहो ते विचारून ती बातमी ऐकून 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 ना हे डोकं हँग होऊन जाते. मेथी हा शब्द ऐकला, भाजी हा शब्द ऐकला, बनवायची आज बनवायची उद्या बनवायची, बनवली का बनवायची राहिली, काय झाले काही कळतच नाही. <laughs> त्या बातम्यात ती जी एकच लाईन ज्या पद्धतीने रिपीट मोड तोड करून सुटून जे पद्धतीने सांगितली जाते ना, त्या त्याला तेल मीठ लावून त्याचं ते यूट्यूबला म्हणा किंवा मग टी व्हीला म्हणा, आता हेडलाईन तर अशा देतात ना की ते पाहिल्यानंतरच असं काहीतरी भयंकर वाटतं. आणि लोकांना ते चॅनल चालवण्यासाठी किंवा आणखी काही त्यांचे व्ह्यूज वाढण्यासाठी वगैरे ते थोडंसं भडकपणा म्हणा, भंपक थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह असं बनवायचा प्रयत्न करतात. पण ते पाहिलं ना की डोक्यात असं थोडंसं हे होतं. <laughs> ती मेथीची भाजीचे जेवढे प्रकार करून दाखवतात ना, सांगतात ना आपल्याला न्यूजमध्ये, तेवढ्या वेळात मेथीची भाजी बनवून खाऊन होऊन. <laughs> त्याच्यामुळं बातम्या पण मोजक्या ऐका, थोडक्यात थोडे ऐका, चांगले ऐका, का जेणेकरून मोठे लोक जे आहे घरातले त्यांनी जर चांगल्या बातम्या ऐकल्या, अध्यात्माच्या गोष्टी वाचल्या, आत्म अध्यात्माच्या गोष्टी ऐकल्या तर आजूबाजूची जी पिढी असते आपली नवीन तयार होणारी, त्या पिढीलासुद्धा चांगल्या गोष्टी ऐकायला भेटतील. त्यांना पण त्याची आवड तयार निर्माण होईल चांगल्या गोष्टी ऐकण्याची, चांगल्या गोष्टी पाहण्याची, आणि ते त्याच्यातूनच आपली पुढची संस्कृती ही चांगली टिकून राहील. नाहीतर ह्या सगळ्या अशा बातम्या वगैरे हे ऐकून खूप डेंजर चाललेले आहे वातावरण आता बाहेर. त्या वातावरणानुसार प्रत्येकाने आपापल्या घराची, आपापल्या फॅमिलीची काळजी घ्यावी. आणि तुमचं तुम्हाला सगळ्यांना आता हे नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं जावं आणि लवकर रामराज्य येवो एवढीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. कारण रामराज्यामध्ये सगळीकडे आनंद आनंद होता. थोड्या गोष्टी सोडून दिल्या तर कमीत कमी सत्य होतं. तर सत्य असलं ना की मग बऱ्याचशा गोष्टी थोड्या सोप्या होऊन जातात. त्यामुळं सत्य येवो दुनियामध्ये आणि चांगल्या गोष्टी घडत. चला बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.